तू मैके चली जाएगी, मैं डंडा लेकर आऊंगा. तू डंडा लेकर आएगा, मैं कुएं में गिर जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा, मैं पेड़ पर चढ़ जाऊंगा, मैं आरी से कटवाऊंगा. सावे साहेब सावे साहेबांच्याकडून आले असं मला वाटत होतं, पण मैं आरी से कटवाऊंगा. मग ती हिरोईन काय पंकजाताई ऐकायलाच तयार नसते. त्यावेळी हिरो म्हणतो, तू मैके चली जाएगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा. लगेच भिवून हिरोईन म्हणते, मैं मैके नहीं जाऊंगी रे, मैं नहीं चली जाऊंगी. तसंच काही सध्या राज्यात <laughs> झालेलं दिसतंय. त्यामुळे मैके चली जाएंगी ते माहेरी कोण गेलं नाही, सरकार स्थापन झालं आणि त्यामुळं थोडासा वेळ दुजा ब्याह रचाऊंगा म्हटलं लगेच घाबरून सगळी जुळणी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकार स्थापन झालेलं आहे, कुणालाही उत्तर द्यायचा त्रास त्यांनी होऊन दिला नाही. सगळ्या चर्चांचं उत्तर एकट्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्याचा दुसरा अर्थ असा निघतो की तुमच्या कुणाचीही गरज नाही, एक मुख्यमंत्री काफी है. त्यामुळं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. हा आहेच की, त्याला काय आता <laughs> 237 लोकांचा पाठिंबा मिळाला आणि तुम्हा कुणाची मंत्र्यांची कशी गरज नाही हे सांगण्यासाठी ह्या अधिवेशनाचा वापर झालेला आहे, हे मंत्र्यांना कळणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुम्ही असल्याशिवाय सरकारचं काही बिघडणार नाही. एकटे देवेंद्र फडणवीस हे सरकार चालवू शकतात.